seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या पावसाचं क्षेत्र उत्तर भारत, खास करून उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या पूर्व भागामध्ये सरकलेलं आहे. महाराष्ट्रात बऱ्यापैकी ते निवळलं आहे, परंतु आज देखील महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला कळवली आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं बारकाईने निरीक्षण केलं तर एकापाठी एक डब्ल्यू डी आता येऊ लागले आहेत. जसं डब्ल्यू डींचा प्रभाव वाढेल तसं पाऊस आणि गारपीट याचं प्रमाण पुढील काही दिवस राहण्याची शक्यता आहे. जनरली जानेवारी फेब्रुवारी हे तसे गारपिटीचे महिने समजले जातात. मार्चपर्यंत हा प्रभाव राहतो आणि एप्रिल मे हा मुख्यत्वे करून आपण उन्हाळ्याचा महिना गृहीत धरतो. आज अहिल्यानगरच्या पश्चिमी भागामध्ये जे कोपरगाव वगैरे भागात, शिर्डी परिसराच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. आज थोडं कोल्हापूर, सातारा या ठिकाणी ढगाळ परिस्थिती राहिलेली आहे. पुणे जिल्ह्यात थोडी ढगाळ परिस्थिती होती. छत्रपती संभाजीनगरचा जो पश्चिमी भाग आहे, वैजापूर वगैरे या ठिकाणी थोडं वातावरण निर्माण झालेलं होतं. धुळे जिल्ह्याच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण आज दिसत होतं. नाशिकच्या उत्तरेलाही थोडं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण होतं. या पलीकडे महाराष्ट्रामध्ये फार वातावरण तयार झालं नाही. वातावरण मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशकडे सरकलेलं आहे. साधारण आपण एक दोन तारखेपासून म्हणजे जानेवारीच्या सुरुवातीपासूनच उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात अतिदक्षिणेला म्हणजे अगदी श्रीलंकेच्या वगैरे भागात दोन्ही समुद्रात पावसाळी परिस्थिती राहणार आहे. या पावसाळी परिस्थितीत जर वाढ झाली आणि दोघांमध्ये जर ट्रप लाईन तयार झाली तरच महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे किंवा मध्य भारतावर पाऊस पडणार आहे, अन्यथा पावसाळी वातावरण तयार होणार नाही. मात्र डब्ल्यू डीच्या प्रभावाने वातावरण तयार झालं तर मेघगर्जनेसह वादळी गारपीट मात्र होणार आहे. दोन्ही भागामध्ये म्हणजे दक्षिणेलाही आणि उत्तरेलाही सिस्टम जरी विकसित होत असल्या तरी मध्य भारतावर जवळपास सात तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण जी एफ एस मॉडेलने व्यक्त केलेलं नाही. आपण एकोणतीस तारखेचं जर वातावरण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव कमी झालेला आहे. साधारण एक जानेवारीपासून विदर्भाकडून थंडी वाढायला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्राकडून थंडीचं प्रमाण वाढत जाईल दोन तारखेपासून. संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा तीन चार तारखेपासून थंडी जाणवणार आहे.
जोपर्यंत महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होत नाही तोपर्यंत ही थंडी कायम राहणार. आपण सात तारखेला बघतो की थंडी कमी होते, याचा अर्थ पुन्हा पावसाळी वातावरण तयार होण्याकरता अनुकूल वातावरण सात तारखेनंतर तयार होऊ शकतं असा एक अंदाज आहे. आज स्कायमेटने देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडे म्हणजे खास करून विदर्भाच्या उत्तरेला मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असं पावसाळी वातावरण दाखवलेलं होतं. त्यानंतर एकोणतीसला मात्र फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आणि हे पावसाळी वातावरण तीस तारखेपासून पुढे पूर्णतः उघडणार आहे. उद्या देखील महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने दाखवली आहे, मात्र पावसाळी प्रभाव संपणार आहे आणि ज्या प्रमाणात हवामान पावसाळी स्वरूपामध्ये, गारपिटीच्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रात दाखवलं गेलं त्या प्रमाणात मात्र ते वातावरण निर्माण झालेलं नव्हतं, कारण नंतर बंगालच्या उपसागरातील कमी दाब काही अंशाने कमजोर झाला आणि महाराष्ट्रात त्याचं अतिशय कमी प्रमाणात वातावरण तयार झालं. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने सुद्धा तीस तारखेपासून पुढे मात्र पावसाळी प्रभाव कमी होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार हवामानात सातत्याने बदल होतील. उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब जरी असला तरी दोघांमध्ये ट्रपलाईन जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणार नाही. सहा तारखेपासून पुढे काही मॉडेल जरी पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवत असले तरी प्रत्यक्षात वातावरण तयार होण्याकरता खूप वेळ लागणार आहे. जोपर्यंत अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र हे उत्तर भारतातील डब्ल्यू डीशी जोडलं जात नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणार नाही. दहा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये नऊ दहा तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं. अगदी सुरुवातीला सहा सात तारखेपासून वातावरण दाखवलं जात आहे, मात्र ते वातावरणात सारखा बदल होईल अशा प्रकारचा अंदाजही आपण दिलेला होता. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाब आहे, उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे. या दोघांमध्ये जर ट्रपलाईन तयार झाली तर दहा तारखेनंतर किंवा अकरा तारखेनंतर पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं किंवा अजूनही हा अंदाज पुढचा आहे, या अंदाजात बदल होऊ शकतो. म्हणजे जरी आत्ता पावसाचं वातावरण दाखवलं जात नसलं तरी पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं. त्यामुळे पुढील अपडेट महत्त्वाच्या राहणार आहेत. आता आपण अठ्ठावीस तारखेपासून तर जवळपास अकरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज घेतला तर आपल्याला कालपर्यंत किंवा अगदी सकाळच्या व्हिडिओपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं. आत्ता मात्र ते दाखवलं जात नाही. वातावरणात बदल झाला की पुन्हा ते वातावरण दाखवलं जाणार आहे. त्यामुळे आपण या अपडेटवर लक्ष ठेवून आहोत. सध्या मात्र पावसाळी वातावरण दाखवलं जात नाही.
अजून थोडी ढगाळ परिस्थिती उत्तर महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. जसंही हे ढगाळ वातावरण कमी होईल तसं महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. एकोणतीस तारखेलाही थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर आपल्याला हा अंदाज फार महत्त्वाचा आहे. फार पावसाळी वातावरणाची भीती शेतकऱ्यांनी बाळगण्याची आता गरज नाही. तीस तारखेपर्यंत पासून पुढे बराच काळ पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण आता अस्तित्वात असलेल्या पिकांना थंडीची गरज आहे. थोडं ढगाळ वातावरण सात तारखेनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतं, कारण बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब आहे आणि या कमी दाबामुळे उत्तर भारतात तयार होणाऱ्या डब्ल्यू डीची एक ट्रफलाईन जोडली जाण्याचा प्रयत्न होईल आणि त्यामुळे थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात वाढू शकतं. या ढगाळ वातावरणाचं प्रमाण वाढलं की याचं पावसात रूपांतर होईल. परंतु कालपर्यंत या ठिकाणी पावसाचं वातावरण दाखवलं जात होतं, आज मात्र त्यामध्ये फारसा प्रभाव दाखवला जात नाही आहे. दक्षिण भारतातील कमी दाब आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी जोपर्यंत एकमेकाशी जोडले जात नाही, त्यामध्ये ट्रफलाईन तयार होत नाही, तोपर्यंत या काळात मध्य भारतावर पावसाचं वातावरण तयार होत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होण्यासाठी आपल्याला अकरा तारखेपर्यंत तरी कुठली अनुकूल स्थिती दिसत नाही. मात्र हवामान ही बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे यामध्ये काय काय बदल होत आहेत यावर आपण लक्ष ठेवून आहोत. आपल्याला अकरा तारखेला थोडं नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेला पावसाची परिस्थिती दिसते, त्यानंतर पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपण या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.